हो हो हो, सही सही, खतरनाक आहे.
डोंडेरा.
दोन खाजरे ना बारका.
नमस्कार मंडळी, मी Aditya patil आपलं सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतोय आणि आज आलो वाण्यावर मासेमारी करण्यासाठी. तर मंडळी आज बघूया आपल्याला किती मच्छी भेटते ती. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि आता वाजल्यात सकाळचे सहा आणि सकाळी येऊन इकडे जे जाळ आहे ना ते खेचून ठेवले आणि आता पाणी कमी व्हायची वाट बघतायत. जसं पाणी कमी होईल ना तशी मासेमारी करायला आपण सुरुवात करूया आणि आपल्याला काय काय मच्छी भेटते ते पण बघूया. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत बसा. हे बघा मंडळी, मामा तर उतरला आता मासे पकडला. जसं जसं पाणी कमी होत गेलं ना तशी आता बघूया आपल्याला काय मच्छी भेटते ती. तर मामाने जालवा करायला लावलं, आता बघूया काय मच्छी आहे ती. हे बघा मंडळी, जे आता पाणी कमी झालं आहे ना तिकडे आता कोणबट भेटायला सुरुवात होईल.
करपाल पडली काय.
आणि हे बघा करपाली पण भेटले आपल्याला. हे बघा दोन करपाली आहेत आणि मस्त करपाली आहेत. आणि बघा एक चिंबोरीसुद्धा आहे. मंडळी जास्त मोठी चिंबोरी नाही आहे ती. तर हे बघा जे आता जसं पाणी कमी झालं ना इकडचा, तर आता इकडे हे बघा पकडायला सुरुवात केली. तर मंडळी आता ना कोणबट आहे ना ते भरपूर आहेत, त्यामुळे आता ना कोणबट पकडूया. तर बघूया आपल्याला शेवटपर्यंत किती कोणबट भेटते ते. आणि बघा करपाल बघा, आणि करपालीची साईज पण बघा कशी आहे मंडळी, एकदम जबरदस्त. हे बघा आतापर्यंत आपल्याला तीन ते चार करपाली भेटल्या. तर आता बघूया शेवटपर्यंत आपल्याला किती करपाली भेटतात ते. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत बसा की आपल्याला काय काय मच्छी भेटते ना ती तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. हे बघा मंडळी, अजून एक करपाल भेटली आपल्याला लगेच. हे बघा करपाल पण बघा मस्त आहे एकदम. करपालची साईज पण मंडळी मस्त आहेत. आज करपाल्या भरपूर दिसत आहेत. आणि हे बघा तिसरी करपाल एक परत. हे बघा, आणि आता मामा जो आहे ना तो आपले कोनबट जमा करायला लागल्यात, कारण कोनबट देखील भरपूर आहेत आज. बघा आणि हा बघा मंडळी छोटासा जो चांद मासा आहे ना, हा बघा छोटासा चांद मासा. तुम्ही ह्याला काय म्हणता मंडळी या माशाला, ते नक्की कमेंट करून सांगा. हा बघा चांद मासा.
आणि बघा मंडळी, जी आता जालावरची जी मच्छी होते ना ती सगळी एकाच जोल करायला लावले आहे. हे बघा आता आता बघूया आपल्याला ते एकाच जोल करून किती मच्छी आहे त्याच्यामध्ये ते. आणि हे बघा याच्यामध्ये बोई मच्छी आणि कोंबड देखील बघा भरपूर दिसते. तर आता बघूया याच्यामध्ये बघा बोई मच्छी बघा मंडळी किती आहे आणि कोंबड देखील बघा किती आहे, भरपूर कोंबड आणि बोई मच्छी आहे. तर मंडळी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा असेच fishing चे व्हिडिओ पाहण्यासाठी.
तो काय हाजरी
आणि हा बघा मंडळी जिताडा बघा कसला भेटला, एक नंबर पीस बघा काय जिताड्याचा मस्त. आणि बघा आता ह्याच्यात जे कोंबड आहे ते डायरेक्ट उचलून टाकायला लावले, कारण ते घरी जाऊन साफ करूया आपण. आणि हे बघा आता तुम्हाला दाखवतो की याच्यामध्ये किती भेटलं आपल्याला ते. अजून ह्या खड्ड्यामधली आपल्या मासली बाकी आहे पकडायची. आणि बघा जी आपण जी जाळाजवळ होती ना ती एवढी पकडली बघा, करपाल्या मस्त भेटल्यात करपाल्या, कोंबड आणि बोई मच्छी देखील भरपूर भेटले आज. तर आता बघूया ह्या खड्ड्यामध्ये काय काय मच्छी आहे ती.
परत माका होता.
आणि बघा जे जाळ आहे ना ते पहिलं जाळाजवळची आहे ना इकडची ती पकडून घेऊया आणि मग आहे ना त्या खड्ड्यामधली बघूया खड्ड्यामध्ये अजून काय काय मच्छी राहिली ती. आणि बघा मंडळी आज बोईटांचा नुसता पाऊस आहे, बोईटच दिसतात जास्त. तर ह्याच्यातले पण मोठे मोठे बोईट आहेत ना तेच घेऊ. हे बघा ह्याच्यातले मोठे मोठे बोईट आहेत ते पकडू आता, बाकी देऊया सगळे टेकून, कारण खूप छोटी साईज आहे बोईटांची पण. हे बघा मामाने जे मोठे मोठे बोय आहेत ना ते घ्यायला लावल्यात.
तर मंडळी हा बघा जो आपला एक शेवटचा खड्डा राहिला ना त्याच्यामधलं पण जाल आता उचलायला लावले. तर आता बघूया त्या शेवटच्या खड्ड्यामध्ये काय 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 मच्छी भेटते ते. तर हे बघा जे जाल आहे ना ते दोन्ही साईडनं उचलायला लावले आणि जी त्याच्यातली मच्छी आहे ना ती सगळी एकाच जोल करायला लावले. तर आता एकाच जोल करून बघूया याच्यामध्ये काय काय मच्छी भेटले ते. हे बघा जे जाल आहे ना ते पूर्ण खाली जे लावलेलं होतं ना तेवढं पूर्ण सगळं खेचायला लावले.
हम्म. काय ये दुख आज ये दुख ला पलवान इथं. सही सही है सही. हा तो का नाही करते. हो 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 सही सही खतरनाक आहे. सही खतरनाक आहे. हा कुठे गेला? तू सुरू कर त्यावर. म्हणा.
हे बघा मंडळी धोंडेरा बघा कसा भेटलाय आणि धोंडेऱ्याची साईज बघा काय एकदम मंडळी जबरदस्त.
दोन खाजरे
आणि बघा जे शेवटच्या ह्याच्यात जे आता बोईमच्छी आणि कोणबट राहिले ना ते बघा किती आहे. बोटांचा नुसता पाऊस आहे पाऊस. बोर्ड बघा किती आहेत एकदम जबरदस्त.
हम्म
काम पच्चीस मंडळी आज.
हम्म आपलीच आहे.
हे बघा ते बोईमच्छी आहे ना ते सगळे आता अकोल्यात टाकून घेऊ आणि साफ करायला आहे ना त्याच्यातली मच्छी जी आहे ना ती मग निवडूया आपण बोटीमध्ये जाऊन.
किलीच पाहिजे किलीच नाही.
हे बघा सगळी मच्छी पहिला अकोल्यात टाकून घ्यायला लावले. ते आता टाकूया पहिला सगळी अकोल्यात आणि निघूया आता घरी जाण्यासाठी. आणि हा बघा आपल्याला जो धोंडेरा भेटलेला ना तो पाच ते सहा किलोपर्यंत पडेल असा मस्त. आणि हे बघा आपल्याला जी आपण जी अकोल्यात सगळी मच्छी जमा केली होती ना ती आता बोटीमध्ये खाली गेली आहे. आणि ह्याच्यातली जी चांगली चांगली मच्छी आहे ना ती आता निवडूया आपण. तरी बघा ह्याच्यात मच्छी बघा किती पकडले एकदम काम पच्चीस मंडळी आज.
मंडळी, आजचा व्हिडिओ इतकाच होता. तरी बघा आजच्या दिवसात आपल्याला इतकी मच्छी भेटली. तर मंडळी, आपले जर आधीचे व्हिडिओ बघितले नसतील तर त्याची लिंक देखील डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ते देखील जाऊन एकदा नक्की बघा. तर मंडळी, आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.
काय?